स्माइल बोलो सब.
मार्च 13 अखेर 97 कोटी 82 लक्ष रुपये महापालिकेकडे शिल्लक असणार आहे. नेक्स्ट. दिनांक 1 एप्रिल 2013 पासून स्थानिक संस्था कर, लोकल बॉडी टॅक्स लागू होण्याची शक्यता गृहीत धरून मनपाचे येत्या वर्षाचे अंदाजपत्रक 2024 कोटी रुपयाचे बनवण्यात आले असून यामध्ये भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. राज्य शासनाचे जे धोरण आहे की जास्तीत जास्त सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, या अनुषंगाने प्रत्येक प्रभाग स्तरावर व्यापक तरतूद करण्यात आलेली आहे. अ प्रभागामध्ये 72 कोटी रुपये, ब प्रभाग 71 कोटी रुपये, क प्रभाग 71 कोटी रुपये आणि ड प्रभाग 71 कोटी रुपये याप्रमाणे प्रभाग स्तरांवर विकास कामांसाठी तरतुदी ठेवण्यात आलेल्या आहेत. नेक्स्ट. 20 लाखाची तरतूद केलेली आहे. तर मैदानी खेळ क्रीडा साहित्य खरेदी करता 35 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. 2013-14चं जमेचं संक्षिप्त अंदाजपत्रक याप्रमाणे आहे. महसुली खर्च 911 कोटी 22 लाख 17,100 इतका प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर भांडवली खर्च एकूण जो आहे तो 944 कोटी 53 लाख 50 हजार इतका दर्शवण्यात आलेला आहे. याशिवाय कर्ज निवारण निधी रक्कम रुपये
त्यांचं मनोगत आता जाहीरपणे प्रकट करेल.
केचे सन 2013-14 या वर्षीचा अर्थसंकल्प सन्माननीय स्थायी समिती सभागृहात सादर करण्यात आलेला आहे. एकूण 2024 कोटी रुपयाची अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये 1 एप्रिल 2013 पासून स्थानिक संस्था कर, लोकल बॉडी टॅक्स लागू होणार आहे याचा विचार करून बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. उत्पन्नाच्या बाबतीत करसंकलन आणि बांधकाम परवानगी विभागाचा टॅक्स नेट किंवा टॅक्स बेस वाढवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यामध्ये वाढीव तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून लोकल बॉडी टॅक्सच्या अंमलबजावणीमध्ये प्रथम वर्षी दुसऱ्या विभागांकडून जास्त हातभार उचलला जाऊ शकेल. या बजेटमध्ये एकूण 52% खर्च हा भांडवली कामांकरता आहे, JNNURMची उर्वरित कामे अंतर्भाव करून, आणि साधारणतः 48% खर्च हा महसुली कामांकरता आहे.
प्रत्येक बजेटच्या वेळेस एक प्रश्न असतो की नागरिकांना कराचा बोजा पडणार आहे का नाही. यावेळेसच्या बजेटमध्ये कशा पद्धतीने नागरिकांना कशा पद्धतीनं कराच्या स्वरूपात दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला?
यावर्षी जरी लोकल बॉडी टॅक्स लागू होत असला आणि जकात बंद होत असली आणि साधारणतः महानगरपालिकेमध्ये जकात बंद होत असल्यामुळे थोडेसे आर्थिक उत्पन्नावर परिणाम होईल अशा पद्धतीचं वातावरण असलं तरी देखील महानगरपालिकेच्या मार्फत असा निर्णय घेण्यात आलेला आहे की नागरिकांवर कराचा बोजा पडू नये आणि मिळकत करामध्ये फक्त 1% वाढ सामान्य करामध्ये दर्शवण्यात आलेली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांवर कोणताही बोजा पडणार नाही याची महापालिकेने दक्षता घेतलेली आहे. याउलट बांधकाम परवानगी आणि करसंकलनमध्ये टॅक्स बेस म्हणजे जे नागरिक टॅक्स भरत नाहीत किंवा वेळेवर भरत नाहीत किंवा बांधकाम परवानगीमध्ये अशा ज्या मिळकती आहेत ज्याची बांधकाम परवानगीचे शुल्क वसूल होत नाही यांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न, ते शोधून काढण्याचा प्रयत्न याकडे महापालिकेने जास्त लक्ष द्यायचं ठरवलेलं आहे.
बाबतीत खास करून मेट्रोच्या.
मेट्रो प्रकल्पाकरिता मार्गिका 1 स्वारगेट ते Pimpri Chinchwad चा ठराव करून Pimpri महापालिकेने पुणे महापालिकेमार्फत नुकताच राज्य शासनाकडे पाठवलेला आहे आणि तिथून तो केंद्राकडे जाईल आणि केंद्राची मान्यता मिळाल्यानंतर याबाबतच्या कार्यवाहीला सुरुवात होईल. तर या सगळ्या प्रक्रियेला लागणारा वेळ लक्षात घेता पहिल्या वर्षीच्या बजेटमध्ये आम्ही 5 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. तथापि अर्थातच गरजेनुसार त्या तरतुदीमध्ये वाढ केली जाईल. आणि BRT प्रकल्पाच्या बाबतीत केंद्र शासनाच्या JNNURM योजनेअंतर्गत BRTचे 4 कॉरिडॉर या ठिकाणी सध्या कामं चालू आहे. त्यापैकी पुणे मुंबई मार्गांवर जानेवारी 2014 अत्याधुनिक BRT बस सुरू करण्याचं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे आणि मार्च 14मध्ये औंध रावेत मार्गांवर BRT बस सुरू होऊ शकेल. Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये जी स्वच्छतागृहांच्या बाबतचा जो प्रश्न आहे, सध्या ज्या निवडक भागांमध्ये स्वच्छतागृहांची संख्या कमी आहे किंवा काही ठिकाणी झोपडपट्टीमध्ये नागरिकांना स्वच्छतागृहांची कमतरता जाणवते, या सगळ्या बाबी लक्षात घेऊन सिटी सॅनिटेशन प्लॅन पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये महानगरपालिकेमार्फत बनवण्यात येणार आहे आणि त्यानुसार गरजेनुसार जिथे कमतरता आहे तिथे प्राधान्याने लक्ष दिले जाईल.
काम होत नाही.
तसं उत्तर देता येणार नाही. गावं गेल्या काही वर्षात समाविष्ट झालेले आहेत आणि सर्वसाधारण सभेमध्ये सन्मान्य सदस्यांनी या गावामध्ये अद्यापही भौतिक सुविधांची कमतरता असल्यामुळे या गावांना बजेटमध्ये वाढीव तरतुदीची मागणी केलेली होती. हे लक्षात घेता एकूण भांडवली कामांमध्ये 27% वाढीव तरतूद देण्यात आलेली आहे. म्हणजे त्यामध्ये स्थापत्यविषयक कामांमध्ये 30% वाढ, पाणी पुरवठ्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 42% वाढ आणि जलनिस्सारणमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 52% इतके वाढ दिलेली आहे. जेणेकरून सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे की नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये भौतिक सुविधा लवकर निर्माण कराव्यात, ती या अंदाजपत्रकात मोठ्या प्रमाणात हाताळली जाईल.